Bigg Boss मराठीच्या घरात आज नॉमिनेशन टास्क पार पडलं. घरामध्ये एक ग्रुप निकी, अरबाज, वैभव, जान्हवी आणि काही जणांचा झालेला दिसून येतोय. या ग्रुपने या ग्रुप व्यतिरिक्त इतर सदस्यांना नॉमिनेट केलं. बऱ्याच वादविवादानंतर फायनली घरातून बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट केलेल्या सदस्यांची नावं आता समोर आली आहेत. यामध्ये वर्षा उसगावकर, सूरज चव्हाण, धनंजय पवार, पुरुषोत्तमदादा पाटील, योगिता चव्हाण, अंकिता प्रभू वालावलकर हे घरातून बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले पाहायला मिळत आहेत. आता यंदाच्या विकेंडच्या वारला आपल्याला यापैकी कोणता सदस्य घराबाहेर पडेल हे कळेलच. अनेकदा सीझनच्या पहिल्या विकेंडच्या वारला घराबाहेर कोणताही सदस्य जात नाही. त्यामुळे नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली असली तरी हे सर्व सदस्य सेफ राहणार असंच दिसतंय. तर मग तुमचा यापैकी कोणत्या सदस्याला पाठिंबा आहे, तुम्हाला कोणाचा खेळ आवडतोय आणि कोणाचा आवडत नाहीये हे कारणासह कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच हा पूर्ण एपिसोड तुम्ही colors marathi आणि jio cinemaवर रात्री नऊ वाजता रोज लाईव्ह पाहू शकता.